हाय, हॅलो फ्रेंड, कशा आहात तुम्ही? I hope सगळे ठीकच असताल. तर माझ्या छोट्याशा कुकिंग चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज मी मस्त अशी एक नवीन रेसिपी घेऊन आलेली आहे. तर आपण रेसिपीला स्टार्ट करण्याच्या अगोदर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि वळूया आपल्या रेसिपीकडे. तर आज थोडंसं बसले होते तर मिस्टर बोलले काहीतरी नवीन अशी रेसिपी बनव, तर काही डोक्यात येत नव्हतं, तर म्हणलं चला एक ती रेसिपी मस्त असे नवीन बनवूया. मी एक वाटी पोहे घेतले आणि त्या स्वच्छ पाण्याने धुवून घेतले आणि त्याला दोन मिनिटं मी असे रेस्ट करायला ठेवले. तोपर्यंत अर्धी वाटी म्हणजे मेजरमेंट कपानेच घेतले होते मी. तर छोटा एक कप मी दही घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मी म्हणजे अर्धा कप मी बारीक रवा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे आणि ते रवा आणि दही मिक्स केलेला आहे. त्याच्यामध्ये मीठ वगैरे आत्ता काहीच टाकलेलं नाही. फक्त हा मी मिक्स करून घेते आणि हे पाच मिनिटासाठी ठेवणार आहे, कारण का रवा आणि दही एकदम असा फुलावा म्हणून त्यासाठी मी हे नंतर झाकून ठेवणार आहे. आणि व्हिडिओ स्किप न करता असे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर आपले रवा आणि दही पण भिजून झालेलं आहे आणि पोहे पण भिजलेले आहे. तर मी आता पोहे तुम्ही पाहू शकता एकदम असं चुर चुरता आला पाहिजे त्या पद्धतीनुसार मी भिजून घेतलेले आहे. एकदम सुके नाही, थोडेसे ओले ओले असे ह्या पद्धतीने ठेवलेले होते. आणि आता ह्या पोह्यामध्ये आपल्याला पूर्ण असं चुरून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये दही आणि जे आपण रवा मिक्स करून ठेवला होता ते ह्याच्यामध्ये ॲड करणार आहे. तर तुम्ही पाहिलं असेल मी ह्याच्यामध्ये ते दही रवा ॲड केलेला आहे आणि हे जे मिश्रण आहे ते पूर्ण आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर, एकदम नॉर्मली कोथिंबीर, फक्त आपल्या डिशला एकदम छान असा दिसावा म्हणून थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि अर्धा चमचा मी तीळ घेतलेला आहे पांढरे कलर कलरचे. आणि ह्याच्यामध्ये मी थोडंसं चवीनुसार मीठ मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता ना, हे पूर्ण आपल्याला मिश्रण एकत्र करून नंतर थोडं मिक्सरमध्ये बारीक पण करून घ्यायचं आहे.
तर तुम्ही पाहिलं असं मी पूर्ण असा गोळा तयार करून घेतला आहे आणि मी म्हणजे हे मिक्सरमध्ये थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे. कारण का जे आपल्याला हातावरती जे पोळी टाईप लाटायचं आहे म्हणजे ते प्रेस करून घ्यायचं आहे, तर त्या पद्धतीनुसार झालं पाहिजे म्हणून थोडंसं मिक्सरमध्ये एकत्र पूर्ण असं मिश्रण तयार करून घेतलं. आणि तुम्ही पाहू शकता मी हाताला तेल लावून घेतलं, कारण का जे आहे ते हाताला चिकटलं नाही पाहिजे. आणि चाळणीला पण थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे, कारण जर आपण ह्याला शिजून घेणार आहे म्हणजे उकळी येऊन देणार आहे आणि वाफेवर ह्याला शिजवून घेणार आहे, तर ते खाली चिकटलं नाही पाहिजे. त्यानुसार तर तुम्ही पाहू शकता आपल्या हाताला पण काही चिकटलेलं नाही. जे पोहे, रवा आणि दही मिक्स मिश्रण करून घेतलं होतं ते हातावरती मी एकदम असं पोळी टाईप करून घेतलेलं आहे ना. ह्याच्यामध्ये मी बट बटाट्याची चटणी बनवून घेतली होती. तर मी बटाट्याची चटणी बनवून घेतली होती आणि ह्याच्यामध्ये मी ते पुरण जसं भरतो त्या पद्धतीनुसार आपल्याला भरायचं आहे आणि पूर्ण असं गोल म्हणजे थोडक्यात बॉल बनवून घ्यायचे आहे आपल्याला. तर तुम्ही पाहिलं असेल मी कशा पद्धतीने ब भरलेलं आहे याच्यामध्ये. आणि इतकं खरं सांगते इतकं छान रेसिपी झाली होती. तर आमच्या घरात मी आज बनवली होती तर एकही म्हणजे काही शिल्लक राहिलं नाही, इतकी छान झाली होती. आणि तुम्ही पण हा रेसिपी नक्की ट्राय करून पहा की खूप छान होते आणि खायला ते इतके टेस्टी लागतात. आणि जे हे बॉल्स आहे आणि आपण वाफेवरती उकळून घेणार आहे आणि नंतर तेलामध्ये कडक करणार आहे म्हणजे क्रिस्पी. तुम्ही तसे जरी तुम्ही लहान मुलांना दिले तर ते म्हणजे खूप छान लागतात खायला आणि लहान मुलं तर खरंच खूप आवडीने खातील अशी ही रेसिपी आहे. तर मला माझ्या पद्धतीनुसार जर पाहिलं तर तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा, अशी माझी इच्छा आहे. कारण का खूप ए आग वेगळी अशी रेसिपी मी आज बनवलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता मी एक ते दोन बॉल बनवून घेतलेले आहे आणि फटाफट हे जे आहे ते बनवून घेणार आहे. चला तर मग आपले सगळे बनवून झालेले आहे आणि आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. तर मी ह्याच्यावरती जे बॉल्स बनवून घेतले होते ते सगळे ह्याच्यामध्ये ह्याला स्टीम देणार आहे. कारण का समजा डायरेक्टली आपण तेलामध्ये जर टाकलं तर हे असे फाटतील वगैरे तुटतील असं काहीतरी होईल. त्याच्यापेक्षा मी असा विचार केला की स्टीम दिल्याच्या नंतर हे पूर्ण असं शिजून पण निघतील आणि तुटायचा हा प्रश्न राहणार नाही. आणि नंतर असेच म्हणलं तर आपलं हे उकळून घेऊया. आपल्याला दोन ते तीन मिनिटं ह्याला उकळी येऊन द्यायची आहे आहे. नंतर आपण चेक करणार आहे. तर भेट भेटूया दोन ते तीन मिनिटाच्या नंतर. तर तुम्ही पाहिले असेल आपले दोन ते तीन मिनिटं झालेले आहे आणि आपले जे रव्याचे आणि पोह्याचे जे बॉल्स तयार करून घेतलेले आहे, थोडक्यात त्याला वडा म्हणा तुम्ही काही पण म्हणू शकता. आणि जे तुम्ही पाहिलं तर असे फुगलेले पण आहे आणि आपल्याला ह्याला पूर्ण असं थंड करून घ्यायचे आहे, कारण का डायरेक्टली आपण तेलामध्ये ह्याला टाकू शकत नाही.
तर मी हे तेल चांगल्यापैकी गरम करून घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये जे रव्याचे, दह्याचे आणि जे पोह्याचे जे आपण बॉल्स बनवून घेतले होते मी ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. आणि ह्याला एकदम क्रिस्पी तळून घ्यायचे आहे, कारण का असे तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर पण खाल्ले तर खूप छान लागतील. सकाळच्या नाश्त्याला पण खूप छान म्हणजे एकदम भारी होईल. आणि ह्याची मी भाजी बनवणार आहे ते पण कशी हे पण व्हिडिओमध्ये पहा. व्हिडिओ स्किप अजिबात करू नका, कारण का तुम्हाला व्हिडिओ जर स्किप केला तर तुम्हाला काहीच कळणार नाही रेसिपी कशी आहे ही. एकदम असं क्रंची वगैरे क्रिस्पी वगैरे फार खूप छान झालेलं आहे. तर आपलं हे जे आहे ते तळून झालेलं आहे आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेले आहे. त्यात जे बाकीचे राहिले आपले ते पण तळून घेऊया फटाफट आणि आपलं रेसिपीला पुढे वळूया. तर तुम्ही पाहिलं असेल आपले पूर्ण असे जे क्रिस्पी बॉल्स आहेत ते एकदम तळून झालेले आहे आणि आपण आता ह्याला प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मी तुम्ही पाहिलं असेल तेल आपलं तापलेलं आहे आणि मी ना दोन कांदे घेतले होते, दोन टोमॅटो त्याची प्युरी करून घेतली होती मिक्सरमध्ये. तर मी जी आहे पेस्ट कांद्याची ती ह्याच्यामध्ये ॲड केलेली आहे आणि नंतर टोमॅटोची पेस्ट पण ह्याच्यामध्ये ॲड करून मी चांगल्यापैकी पूर्ण असं तळून घेणार आहे. आणि नंतर मी थोडंसं दोन चमचे मी आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे, त्याला पण मी तेल सुटेपर्यंत तळून घेणार आहे. व्हिडिओ खूप मोठा झाला म्हणून फटाफट मी रेसिपीला हे कट करून दाखवलेलं आहे. चला तर मग आपले मसाले वगैरे टाकून घेऊया. मी टाकलेला आहे एक चमचा काश्मीरी लाल तिखा, एक चम अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी एक चम एक ते दीड चमचा मी चिकन मसाला पण टाकलेला आहे, कारण माझ्या पद्धतीनुसार मी जे मसाले भा म्हणजे जी रेसिपी विचार केला होता त्या पद्धतीनुसार मी मसाले घेतलेले आहे. एक चमचा मटन मसाला पण ह्याच्यामध्ये ॲड केलेला आहे. तर हा मी होममेड मसाला टाकलेला आहे, कारण घरचा मसाला आहे. साधारणपणे हा अर्धा चमचा घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. हे पूर्ण जे मसाला वगैरे आहेत मी पूर्ण एकत्र करून घेणार आहे आणि ह्याला मी चांगल्यापैकी तळून घेणार आहे तेल सुटेपर्यंत, कारण जोपर्यंत आपल्या भाजीला मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत आपली भाजी कंप्लीट होत नाही, चविष्ट होत नाही. म्हणून आपला मसाला चांगला तळून घ्यायचा आहे. फोकस फक्त भाजीवरती मसाला तळतानाच टाकायचा करायचा आहे. आणि आता मी थोडीशी कश हे मेथी कस्तुरी मेथी पण टाकलेली आहे.
कस्तुरी मेथी वगैरे टाकून झालेला आहे आपलं आणि हा तुम्ही पाहू शकता पूर्ण असं तेल सुटलेलं आहे आपल्या मसाल्याला. आणि मी तर तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगतच असते की थोडंसं आपली जी भाजी बनवायची असते त्याला थोडंसं पाणी गरम करून घेतलं तर भाजी खूप छान टेस्टी वगैरे खूप मस्त होती. तर तुम्ही शक्यतो भा भाजी बनवताना थोडंसं गरम पाणी म्हणजे किंवा कोमट जरी केलं आणि गरम जरी केलं तर खूप छान होईल. आणि मी पण ह्याच्यामध्ये गरम पाणी करून टाकलेलं आहे. आणि आपल्याला ही जी ग्रेव्ही आहे तर ती परफेक्ट अशी पाहिजे, पातळ तर नाही पाहिजे, एकदम मीडियम अशी त्या पद्धतीनुसार पाहिजे. कारण आपल्याला एक उकळी आणल्याच्या नंतर ती भाजी परत आपली आटणार आहे, त्यानुसार मी मी अशीच ग्रेव्ही ठेवली आहे भाजीची. तुम्ही पाहिलं असेल ती आपल्या भाजीला उकळी पण आलेली आहे. आणि आता जे आपले <clears throat> पोहे आणि रवा पोहे आणि रवा हे जे बॉल्स तयार करून घेतले होते आणि त्याच्यामध्ये स्टफिंग आपण भरली होती, ती होती बटाट्याची चटणी वगैरे. तर ती पण खूप छान म्हणजे भरली होती ती तुम्ही पाहू शकता. मी एकदम तळून वगैरे घेतलेले आहे. हे आता डायरेक्टली ह्याच्यामध्ये टाकून मी एक उकळी घेणार आहे, कारण की भाजी अशी एकदम ग्रेव्ही वगैरे परफेक्ट आपली झालेली आहे. आणि आता मस्त असे कोथिंबीर टाकूया आणि आपली डिश कंप्लीट करूया. तर फायनली आपली मस्त अशी डिश बनवून झालेली आहे. तर तुम्ही ह्या भाजीचं काय नाव ठेवता आणि ते नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही भाजी तुम्ही एकदा ट्राय करून पहा, तुम्हाला भाजी कशी वाटते ही. तर आमच्या घरात खूप सगळ्यांना खूप आवडली म्हणून मी तुम्हाला सांगते, नक्की तुम्ही ट्राय करून पहा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही आणि चॅनलला सबस्क्राईब केलं तर माझा आणखीन उत्साह वाढतो खूप असा की आपण कुकिंगमध्ये काहीतरी नवीन वगैरे बनवला पाहिजे. तर तुमचा असं सबस्क्राईब वगैरे वाढलं तर मला ही रेसिपी अशी बनवायला म्हणजे उत्साह वाढला, तर मी नवीन काहीतरी विचार केला. आणि तुम्ही पण मला असं चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत राहा, सपोर्ट करत राहा. हा व्हिडिओ मी इथंच संपवते. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घेत राहा. सर्वात महत्त्वाचं खात राहा. Bye, take care.